नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अर्धा लिटर दुधामध्ये आणि 2 ब्रेडच्या स्लाईस वापरून अगदी 4 ते 5 जणांना पुरेल अशी रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल नेमकं काय बनवणार आहोत. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी गरम झालं का कढईभर आपल्याला सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे. कारण ह्याच्या अगोदर आपण कढईमध्ये कुठलाही तिखटपणा केला असेल ना, मग आपल्या पदार्थाला तिखटपणा यायला नको म्हणून आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची आहे. आता हे गरम केलेलं पाणी कढईभर फिरवून झालं की आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणखीन थोडंसं एक 4 चमचे इतकं आता आपण कढईमध्ये पाणी घालणार आहोत. आणि फक्त इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. बघू शकता अर्धा लिटर दुधाची पिशवी घेतलेली आहे. आणि कपाने जर सांगायला गेलं तर 2 कप इतकंही दूध आपलं भरलं जातं. खाली पाणी कढईमध्ये का घालायचं तर आपलं दूध ना खाली तळाला चिटकलं जात नाही म्हणून. आता हे आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे. आता आपण हे दूध असंच गरम करायला ठेवूयात, तोपर्यंत आपण पुढे काय करायचं ते पाहूयात. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला फक्त 2 ब्रेड हवेत. त्याच्यासाठी बघा इथं 2 ब्रेड घेतलेत, पण ब्रेड ताजे फ्रेश घ्यायचे बरं का. बघू शकता इथं मी हाताने दाखवले, एकदम सॉफ्ट नरम असे हे आपले ब्रेड आहेत. आता काय करायचं आपल्याला, ब्रेडच्या ज्या बाजूच्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. नाही काढल्यात तरीसुद्धा चालेल, पण इथं जरा मी काढूनच घेतल्यात कारण त्या थोड्याशा कडक असतात म्हणून. आता आपल्याला काय करायचे आहेत, हे ब्रेडचे स्लाईस आहेत ना त्याचे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. पण मिक्सरला फिरवत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवायचं आहे, म्हणजे हे सुटं सुटं असं रवाळ हे टेक्स्चर होईल ह्याचं. आता मिक्सरला छान असं हे रवाळ होईपर्यंत फिरवून घेतलं. बघा कुठेही ह्याला ओलसरपणा झालेला नाही. पाणी दूध काहीच घालायचं नाही आपल्याला, फक्त हे ब्रेड मिक्सरला फिरवून घेतले. आता इथं बघा दुधाच्या वरती ना हलकीशी साय आली, ती सुद्धा आपण मोडून ह्या दुधामध्ये घालणार आहोत. आता गॅस फास्ट करूयात आणि दुधाला एक चांगली खळखळून उकळी येऊ देऊयात, कारण ह्याच्या अगोदर इथं मी दूध तापवून घेतलेलं नव्हतं, डायरेक्ट इथं कच्चंच दूध वापरलेलं आहे. आता बघा गॅस मोठा केल्यामुळे का नाही दुधाला लवकर आपल्या उकळी येऊ लागले. दुधाचा गॅस फास्ट ठेवल्यानंतर कुठेही दुसरं काम करायला जायचं नाही, नाहीतर हे दूध कधी उतू जाईल समजणार सुद्धा नाही. बघू शकता दुधाला छान अशी खळखळून उकळी आले. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे आणि दूध ना थोडंसं आटू द्यायचं आहे. म्हणजे आता बघू शकता किती आपलं दूध आहे आणि नंतर बघा तुम्ही थोडंसं कमी होतं. आता बारीक गॅस करून आपण असंच आटू देऊयात. तोपर्यंत बघा आता आपण जी केलेली ब्रेडचे जे तुकडे होते मिक्सरला फिरवलेले ते घालून घेणार आहोत. गॅस बारीकच ठेवलेला आहे बरं का, आणि छान असं आपलं दूधसुद्धा आटायला लागले.
आता हे ब्रेडचा चुरा आपण घातला ना, तो आता छान आपण मिक्स करणार आहोत. आता हे आपण बारीक गॅसवरती असंच आठवत ठेवायचं आपल्याला, पण गॅसच्या दुसऱ्या आचेवरती ही कढई उचलून ठेवणार आहे आणि इथं आपल्याला दुसरी एक स्टेप करायची आहे. गॅस बंद करायचं नाही, फक्त दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे. आता त्याच गॅसवरती एक पॅन ठेवला. आता तुम्हाला जितकी साखर वापरायची आहे तितकी वापरू शकता. तर इथं बघा 1 कप इतकी साखर घेतलेली आहे, कारण आपलं दूध हे 2 कप इतकं आहे म्हणून. आता साखरेमध्ये आपल्याला 2 चमचे इतकंच पाणी घालायचं आहे आणि साखर इथं आपल्याला कॅरमल करून घ्यायची आहे. पाणी घातल्यामुळे ना साखर आपली ओलसर होते आणि लगेच कॅरमल व्हायला सुरुवात होते. गॅस मध्यम ठेवला आहे आणि आपण सतत मिक्स करत राहणार आहोत, म्हणजे साखर आपली छान विरघळली जाईल आणि हिला कलर छान असा येईल. तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल की आपण काय करतोय. तर आपण इथे करत आहोत रबडी. रबडी करायची म्हणलं की जवळजवळ 2 ते 2.5 तास इतका लागतो आणि दूधसुद्धा 2 ते 3 लिटर इतकं लागतं. पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीत करत आहोत. इन्स्टंट रबडी म्हणायला हरकत नाही. अगदी अर्धा लिटर दुधापासून तुम्ही अर्धा किलो इतकीच रबडी करणार आहात बरं का. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा नक्की एकदा घरी ही रबडी करून बघा. आता बघा इथं आपली साखर कॅरमल झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आपण सतत हलवत राहिल्यामुळे ना लगेच आपली इथं साखर कॅरमल झाले. आता बघा अगोदरची कढई बाजूच्या दुसऱ्या गॅसवरती ठेवली होती ना, ती पुन्हा आपण इथं घेऊयात. आणि बघू शकता दूध अगोदर किती होतं आणि आता थोडंसं आटलंय, म्हणजेच की दुधाची क्वांटिटी ही आपली कमी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपण कॅरमल केलेली ना साखर घालणार आहोत. तुम्ही डायरेक्ट साखर कॅरमल न करता सुद्धा वापरू शकता, पण कॅरमल साखर केल्यामुळे ना आपल्या रबडीला रंग सुरेख येतो, म्हणून आपल्याला ही एक स्टेप करायची. एकदम सगळं घालायचं नाही आपल्याला, थोडी थोडी करून ही कॅरमल केलेली साखर घालायची आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्हाला रबडीला कोणता कलर आवडतो ना तो तुम्ही ठेवू शकता. म्हणजे आता कॅरमल केलेली साखर नाही घातलात तरीसुद्धा चालेल. हा रंग जर आवडत असेल तर तुम्ही रबडीचा हा रंग ठेवू शकता. पण इथं रबडी ही गोड होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ह्याच्यात थोडीशी साखर टाकावी लागेल, मग रबडी ही गोड होईल. तर सांगायला गेलं तर रबडीसाठी हा रंग बरोबर आहे, छान असा आलेला आहे. अगदी आपण दूध आटवून रबडी केले का अशी छान दाणेदार इथं आपली ही रबडी झाली. पण आमच्या घरामध्ये मुलांना थोडीशी डार्क अशी रबडी आवडते, म्हणजेच की त्याच्यामध्ये चॉकलेट टाकले का अशी रबडी टेस्टी लागते. म्हणून मी आणखीन थोडीशी कॅरमल केलेली जी साखर होती ना ती घातली आणि डार्क कलर इथे येऊ दिलेला आहे. पण ही तुमची पूर्णपणे चॉईस आहे, म्हणजे तुम्हाला जर डार्क कलर आवडत असेल रबडीचा तर तुम्ही पूर्ण कॅरमल केलेली साखर घालू शकता, किंवा जर फेंट कलर आवडत असेल तर कॅरमल केलेली साखर बाजूला ठेवा आणि दुसरी आपली साखर घालू शकता, म्हणजे रबडीला छान असा रंग येतो. आता बघा छान असं मिक्स केलेलं आहे. आता बघू शकता ही तर रबडी अजिबात जास्त वेळ दूध आटवत न बसता आणि जास्तीचं दूधसुद्धा न वापरताना इथं आपली दाणेदार रबडी तयार झालेली आहे. आता ही आपण जेवढी केली इतकी रबडी होण्यासाठी 3 लिटर इतकं दूध लागलं असतं आणि वेळ म्हणाला तर 2 तास तरी लागलेच असते दूध हटवण्यासाठी. पण इथं बघू शकता तुम्ही अगदी आपण कुठली स्टेप न करता अगदी झटपट पद्धतीत आपण इथं ही रबडी केलेली आहे. म्हणजे तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही ही रबडी करून खाऊ शकता.
कधी घरी पाहुणे येणार असतील किंवा तुमच्याजवळ जर वेळ नसेल, गोड काहीतरी खायचं असेल, मग कमीत कमी दुधापासून फक्त ब्रेडच्या 2 स्लाईस वापरून आपण ही रबडी केलेली आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट आणि वेलची पूड घालून छान असं मिक्स केलेलं आहे. आता इथं गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता एकदम मस्त इथं आपली रबडी तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी दुधापासून कमीत कमी वेळेत आणि स्वस्तात मस्त इथं आपली रबडी तयार झालेली आहे. तर घरी कधी जिलेबी बनवलात तर तुम्ही त्याच्यासोबत खाण्यासाठी ही रबडी करू शकता किंवा ही रबडी ना फ्रीजमध्ये ठेवायची, थंड झाल्यानंतर खायची, खूप छान अशी लागते. आता हे बघा, ही रबडी पूर्णपणे थंड करून घेतली. थंड झाल्यानंतर बघा आणखीन थोडीशी इथं घट्ट झालेली आहे. अगदी आपण दूध आटवून केले अशी आपली रबडी तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये ब्रेड वापरले, पण तुम्हाला सांगितलंच मी अगदी स्वस्तात मस्त कमीत कमीत वेळेत तुम्ही ही रबडी करू शकता. पण खरं तर दूध आटवून जी रबडी लागते तिची टेस्ट तर येणारच नाही, पण इन्स्टंट पद्धतीत एकदम मस्त एकदम टेस्टी अशी ही सुद्धा रबडी तयार होते. त्याच्यामध्ये साखरही आपण कॅरमल करून टाकल्यामुळे ना ह्याचा सुगंध खरंच घरभर दरवळायला लागलाय. छान कुठला तरी गोडाचा पदार्थ केला आहे असं वाटत आहे आणि टेस्टसुद्धा खरंच भारी आहे. नक्की तुम्ही एकदा थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा, मी सांगते म्हणून. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना रबडी ही आवडणार, इतकी छान चवदार बनते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका बघू. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहता येतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.